आपण एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जातोय सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता आपण आंतरवालीहून मुंबईकडे सकाळी दहा वाजता निघणार आहे आपला मार्ग असणारे आंतरवालीहून महाकाळा शहागड शहागड चौक गोरीगंधारी फाटा डोमलगाव फाटा साष्ट पिंपळगाव बळेगाव आपेगाव फाटा हिरडपुरी त्यानंतर आंब टाकळी नवगाव तुळजापूर वडवाळी आपेगाव माऊलींचं वाघाडी मध्ये एक आहे उचेगाव पण हे मधी या फाट्यावरून आपण सरळ पैठणला जातो पैठणहून पाटेगाव घोटणमार्गे घोटणहून आपण तळणी शेवगाव जिल्हा अहिल्यानगर तिथून आपण पुढं वडुले मळेगाव सामनगाव ढोरजळगाव फाटा तिथून पुढं मिरीमाका त्याच्यानंतर आपण पांढरीपोलावरती जातो आहे जिल्हा अहिल्यानगरच तिथून आपण पुढं त्या शेंडी मार्गे त्या पुढं अहिल्यानगरच्या मार्गे आपण कल्याण फाट्यावरती जातोय की ज्याला निप्ती चौक म्हणलं जातं त्या निपती चौकातून पुढं आपण आळ्या फाटा आळ्या फाट्यावरून नारायणगाव आणि संध्याकाळी सत्तावीस ऑगस्टला संध्याकाळी आपण शिवनेरी गडावरती किल्ल्यावरती त्या जुन्नरला आपण मुक्कामी जातो अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी शिवनेरी गडाचं दर्शन घेऊन ती पवित्र माती कंपाळाला लावून आपण पुढं राजगुरू खेडमार्गे आपण चाकणला जातोय चाकणहून तळेगाव लोणावळा पनवेल वाशी चेंबूर या मार्गे अठ्ठावीस ऑगस्टला सकाळी आपण अठ्ठावीस ऑगस्टला संध्याकाळी आपण आझाद मैदानला जातोय एकोणतीस ऑगस्टला सकाळी दहा वाजल्यापासून तिथं अमरण उपोषण आपलं आझाद मैदानावरती बेमुदत सुरू होत आहे मराठा समाजाच्या मागण्याच्या बाबत हा झाला आपला एकूण मार्ग पहिला जो रूट होता आपला तर तो माळशेज घाटातून कल्याणला होता परंतु आपण तिथून जात नाही आहेत कारण ती घाट इतका अवघड आहे आपली एक आता शिष्टमंडळ गेलं होतं त्यांनी तो घाट बघितला प्रचंड घाट तो अवघड आहे दहा फुटावरचं सुद्धा दिसत नाही इतकं तिथं धुकं आहे त्याच्यामुळे आपल्याला तिथून जाणं अवघड आहे एखादी गाडी जर पंक्चर झाली जर एखाद्या गाडीला किंवा एखाद्या पोरांना काय त्रास झाला कुण्याची गाडी बिघडली ते ते पोटाचा, पोटाचा ते पोरांची। पोरांची तर ते बाजूला जरी उचलून ठेवायचं म्हणलं तरी आपण ते बाजूला उचलून नाही ठेवू शकत कारण तिथं दहा फुटाचा पाच फुटाचा सुद्धा तेवढ्या ठिकाणी तिथं पी एस नाही आहे कसलाच म्हणून पोरांचं खूप हाल होऊ शकतात पोरांचे आणि पोरांचे जर हाल झाले तर काय अर्थ नाही आमचा उद्देश असा आहे की कुठून का जायनात मग आम्हाला आझाद मैदानाला जाणं आवश्यक आहे मुंबईला मागण्यासाठी जाणं आवश्यक आहे त्यामुळे याच मार्गावरून जावं असा काय आमचा कुठला हट्ट नाही आहे आणि असण्याचं काही कारण पण नाही याचबरोबर आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सरकारला आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगतो आम्हाला ना कोणात ट्रॅफिक जाम करायला जायचं ना काय जायचं मुंबईत हजारो रस्ते आहेत त्यातला एक रस्ता कुठलाही आम्हाला द्या की जेणेकरून आम्हाला आझाद मैदानला जात आहे आमची सरळ आणि स्पष्ट भूमिका आहे आम्हाला न्यायासाठी जायचं आहे कुणाला त्रास व्हावा या भूमिकेतून आम्हाला जायचं नाही आहे हा झाला आपला फायनल मार्ग आपण माळशेज घाटातून कल्याण मार्गे जात नाही तर आपण चाकण मार्गे जातोय हे सगळ्या बांधवांनी समजून घ्यावं